नमस्कार, मी पूनम. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे पंचकोनी गळा. बिना अस्तरचा ब्लाऊज आहे, जो जो आपण रोज घालण्यासाठी वापरतो असा ब्लाऊज. त्याच्यावरती पंचकोनी गळा एकदम साध्या पद्धतीने कसा करायचा किंवा कसा केला पाहिजे हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर हे बघा, इथे मी छातीचं माप हे आठ इंच घेतलेलं आहे आणि त्यापुढे माझी शिलाई मार्जिन दीड इंच आहे आणि कमरेचं माप हे सात इंच कंबर, एक इंच टक्स आणि आठ इंचावरती कमरेचं माप घेतलेलं आहे. त्यापुढे दीड इंच शिलाई मार्जिन आहे. त्यानंतर हे बघा, साडेपाच इंच मी पूर्ण शोल्डर घेतलेला आहे. त्यामध्ये माझी गळा रुंदी ही सव्वा दोन इंच मी घेणार आहे आणि सव्वा तीन इंच ही माझी शोल्डर पट्टी असणार आहे. तर सव्वा दोन इंच गळा रुंदी पासून मी पंचकोनी गळा तयार करणार आहे. तर हे बघा, तयार गळा मला नऊ इंचाचा घ्यायचा आहे, तर मी अर्धा इंच त्यामध्ये शिलाई मार्जिनचं घेत आहे. तर साडेनऊ इंचावरती मी गळ्याच्या उंचीचं माप टाकणार आहे. त्यापुढे आपली गळा रुंदी इथे खाली आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर तिथे मी सव्वा दोन इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि हा बॉक्स आता मी आखून घेत आहे. या पद्धतीने बघा, मी हा बॉक्स तयार करून घेतला आहे. तर हे बघा, इथून आपल्याला साडेसहा इंचावरती खाली यायचं आहे. इथे मी साडेसहा इंचावरती खाली आले आहे. तिथून आपल्याला एक इंच आतमध्ये घ्यायचं आहे. तर हे बघा, गळ्याच्या उंचीनुसार ही जी गळ्याची उंची आहे आपल्याला त्यानुसार हे माप आपल्याला ठरवायचं आहे. आता इथून आपल्याला पंचकोनी आकार तयार करून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथून आपल्याला हा आकार असा सरळ देऊन घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने हा आकार आपण तिरका जोडून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला या साईडने हे बघा थोडंसं पाव इंच आतमध्ये घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथं हे आपण चिटकावल्यानंतर आपल्याला इथून खाली तिरकं जोडून घ्यायचं आहे अशा पद्धतीने बघा. तर हे बघा, इथे आपला हा पंचकोनी आकार तयार झालेला आहे. आता हा आकार मी तुम्हाला कट करून दाखवते.
हे बघा, इथपर्यंत सरळ घेतलेला आहे. तिथून पुढे आपण हा आकार कट करून घेणार आहोत. तर हे बघा, इथे व्यवस्थित पंचकोनी आकार तयार झालेला आहे. आता या आकाराला मी तुम्हाला दुमडपट्टी तयार करून लावून दाखवणार आहे. त्यामुळे काय होतं तर या आकाराची फिनिशिंग व्यवस्थित येते. तर चला आपण त्यासाठी लागणारी पट्टी काढून घेऊ. तर हे बघा, आपल्याला सव्वा इंचाची पट्टी काढून घ्यायची आहे. त्यानंतर ही पट्टी आता आपण कट करून घेऊ. तर मी सव्वा इंचाची पट्टी काढून घेतलेली आहे बघा. त्यानंतर हे बघा, कडेचं जे जाड कापड आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, कोणत्याही एका साईडने आपल्याला आपलं जे शिलाई मार्जिन आहे अर्धा इंच किंवा पाव इंच जे शिलाई मार्जिन आपण सोडलेलं आहे ते शिलाई मार्जिन धरत आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन पकडत टिप मारून घेत आहे. तर इथे बघा, आकारानुसार आपल्याला व्यवस्थित टिप मारून घ्यायची आहे. हे बघा, व्यवस्थित पकडत इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन धरत टिप मारून घ्यायची आहे. त्यानंतर इथे बघा, अर्धा इंच शिलाई मार्जिन आपला आहे, त्यानुसार मी अर्धा इंचावरती खडूने मार्किंग करून घेत आहे आणि तिथे खडूने जिथपर्यंत मार्किंग केले तिथपर्यंत मी टिप मारून घेत आहे. त्यानंतर आपल्याला इथे बघा, कोण्यावरती आल्यानंतर व्यवस्थित असं दुमडून घ्यायचं आहे. हे असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. व्यवस्थित कापड कोण्यानुसार फिट करून घेतल्यानंतर आपल्याला परत अर्धा इंच शिलाई मार्जिन धरत मधल्या कोण्यापर्यंत टिप मारत आणायची आहे. त्यानंतर कोण्यापाशी आल्यावर आपल्याला परत खडूने अर्धा इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. हे बघा, इथं आपल्याला कोण्यावरती आल्यावर अशी रेष मारून घ्यायची आहे.
त्यानंतर बघा हे व्यवस्थित असं दुमडून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे बघा व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे आणि इथून मग आपल्याला असं जोडून घ्यायचं आहे बघा. रोज वापरण्यासाठी हा ब्लाऊज मी शिवत आहे, त्यामुळे गळ्याची उंची नऊ इंचच ठेवलेली आहे. तुम्हाला जर जास्त हवी असेल तर तुम्ही ठेवू शकता जास्त. इथे आपल्याला आपलं जेवढं शिलाई मार्जिन आहे तेवढी रेष आखून घ्यायची आहे बघा व्यवस्थित. हे बघा व्यवस्थित असं आणायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे असं दुमडून घ्यायचं आहे बघा असं असं दुमडून घेतल्याच्या नंतर इथे आपल्याला हे बघा असं ठेवून व्यवस्थित पुन्हा दुमडून घ्यायचं आहे. आणि असं हे बघा असं व्यवस्थित दुमडून घ्यायचं आहे. त्यानंतर कापड फिरवून घ्यायचं आहे आणि टीप मारायला सुरुवात करायची आहे. इथे तुम्ही आकारानुसार गोटही लावू शकता, पण मला हे पट्टीची फिनिशिंग जास्त आवडते, त्यामुळे मी हा तुमच्या संग व्हिडिओ शेअर केलेला आहे. हे बघा व्यवस्थित मी कापड आकारानुसार लावून घेतलेलं आहे. आता आपण ह्याची हे जे कडेचं कापड आहे त्याची अशी टीप मारून घेणार आहोत. तर हे बघा व्यवस्थित मी पाव इंच दुमडून घेतलेलं आहे आणि टीप मारून घेत आहे. खरं तर ही टीप मी आधीच मारून घ्यायला पाहिजे होती. त्या गळ्याला कापड लावण्याच्या आधी ही टीप जर मारली असती तर आपल्याला ही टीप नंतर मारावी लागली नसती. तुम्ही गळ्याला पट्टी जोडण्याआधी टीप मारून घ्या. पट्टीला पाव इंच दुमडून टीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर गळ्याच्या आकारानुसार तुम्ही पट्टी जोडून घ्या. तर हे बघा कोण्यावर व्यवस्थित आपल्याला दुमडून घ्यायचं आहे. पाव पाव इंच शिलाई मार्जिन पकडत हे व्यवस्थित दुमडून घ्यायचं आहे. रोज वापरण्यासाठी व्यवस्थित आणि एकदम फिनिशिंग सहित पंचकोनी गळा तुम्हाला मी तयार करून दाखवत आहे.
या पद्धतीने सर्व बाजूने आपण पाव पाव इंच शिलाई मार्जिन पकडत पट्टी दुमडून घ्यायची आहे. त्यानंतर बघा दुमडण्याआधी आपल्याला ह्या कोण्यांवर व्यवस्थित कट लावून घ्यायचा आहे. कट लावताना व्यवस्थित कट लावायचा आहे, तो आपल्या मेन कापडावर जाऊन द्यायचा नाही. त्यानंतर इथे जे आपला फुगीर आकार आहे तिथेही आपण कट लावून घेणार आहोत. त्यानंतर बघा आपल्याला या खाचेतून एक टिप मारून घ्यायची आहे. व्यवस्थित या खाचेतून आपण टिप मारून घेणार आहे. त्यामुळे काय होतं तर आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग व्यवस्थित येते आणि पट्टी जी आपण गळ्यानुसार पट्टी जी लावलेली आहे ती वर दिसत नाही, व्यवस्थित आतमध्ये दुमडली जाते. त्यामुळे आपण ही खाचेतून टिप मारून घेत आहे. तुम्ही या पद्धतीने टिप मारून घ्यायची आहे. त्यानंतर इथे बघा मी मोठ्या टाक्याची टिप मारून घेत आहे, त्या कारण मी इथे हात शिलाई करून घेणार आहे. तर हे बघा इथे मी टिप मारून घेत आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण ब्लाऊज शिवून झाल्यानंतर आपल्याला या आकारानुसार हात शिलाई करून घ्यायची आहे आणि ही टिप उसवून काढायची आहे. हात शिलाई केल्यानंतर आपला ब्लाऊज व्यवस्थित दिसेल. आधी ही टिप जी मारली आहे आपण ती उसवायची नाही, आधी आपण हात शिलाई करून घ्यायची आहे, त्यानंतरच ही टिप आपण उसवून घ्यायची आहे. हे बघा इथे व्यवस्थित पंचकोनी आकार तयार झालेला आहे. आता आपण टक्स टाकून घेऊया खालच्या साईडने.
त्यानंतर बघा आठ इंचावरती कंबर घेतलेली होती आपण, त्याचा टिप ठेवून दुमडून घ्यायचा आणि इथे आपण मार्किंग करून घ्यायची आहे टक्सची. त्यानंतर दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. त्याच पद्धतीने आपण या साईडनेही मार्किंग करून घेऊया. टक्सच्या टिपा मारताना आपल्याला दोन्ही साईडला व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. बघा व्यवस्थित पद्धतीने मी लॉक करून घेतलेलं आहे आणि आपल्याला इथे डबल टिप मारून घ्यायची आहे. दोन्ही टक्सला आपण इथे डबल टिप मारून घेणार आहे. त्यानंतर सेम या साईडलाही आपल्याला टक्स टाकून घ्यायचा आहे आणि दोन्ही साईडला दोन्ही साईडला आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूचे टक्स व्यवस्थित टाकून झालेले आहेत. आता हे दोरे आपण कट करून घेऊया आणि इथे बघा टक्स व्यवस्थित आपले तयार झालेले आहेत. कमरेसाठी लावण्यासाठी ही पट्टी मी तयार करून घेतलेली आहे. तर हे बघा जी कमरेची लावण्याची पट्टी आहे त्या पट्टीला मी आधीच अर्धा इंच मार्जिन पकडत दुमडून घेतलेली आहे आणि टीप मारून घेत आहे. त्यानंतर ही आपली पट्टी कमरेच्या साईडने लावण्यासाठी तयार झालेली असेल. त्यानंतर ही पट्टी अशी आपल्याला ब्लाऊज पिसावरती ठेवून घ्यायची आहे पाठीमागच्या भागावरती आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन धरत आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. इथे बघा अर्धा इंच शिलाई मार्जिन पकडत मी इथे या पट्टीवरून टिप मारून घेत आहे. इथे आपला ब्लाऊजचा पाठीमागचा भाग व्यवस्थित तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की लाईक करा. तर हे बघा ही पट्टी दुमडल्याच्या नंतर आपल्याला व्यवस्थित कडेने टिप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपली ती पट्टी वर दिसणार नाही अशा पद्धतीने आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. हे बघा मी पट्टी व्यवस्थित आतमध्ये सारत टिप मारून घेत आहे. आपल्याला पट्टी वर दिसू द्यायची नाही. त्यानंतर इथे बघा मी मोठ्या टाक्याची टिप मारून घेत आहे का. त्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे तर हात शिलाई करून घ्यायची आहे, त्यामुळे मी इथे मोठ्या टाक्याची टिप मारून घेतलेली आहे.
हे बघा, पंचकोनी गळ्याचा मागच्या साईडचा भाग व्यवस्थित मी तुम्हाला तयार करून दाखवलेला आहे. बिना अस्तरच्या ब्लाऊजवर पंचकोनी गळा व्यवस्थित व्यवस्थित पद्धतीने मी तुम्हाला तयार करून दाखवलेला आहे. माझा व्हिडिओ आवडला तर मला नक्की सबस्क्राईब करा.